नमस्कार, आज आपण इथे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण इतकंच नाही तर कोणतेच गरम मसाले न टाकतासुद्धा मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी मोड आलेल्या मिक्स कडधान्यांची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे मोड आलेले मिक्स कडधान्य घेतले आहेत. त्यामध्येच मूग, मटकी, हिरवे वाटाणे, तुम्हाला हवं असले तर त्यात हरभरे, चवळी घेतली तरीसुद्धा चालेल. तुम्ही ते बघू शकता मस्त असे मोड आलेत आणि त्यामध्येच मी टाकते सोलून घेतलेले कडवे वाल. आता हे सगळे आपण मिक्स करून घेऊया. आता आपण वाटण करूया. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. या भाजीसाठी आपण ओलं खोबरंच घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतले. त्यामध्येच टाकते एक छोटा चमचा जिरा आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचं वाटण तयार करून घेते. इथे तुम्ही बघू शकता मस्त मौसूद असं वाटण तयार झालं आहे. आता आपण फोडणी देऊया. इथे मी कुकर गरम करत ठेवले. त्यामध्ये मी मोठे 2 चमचे तेल टाकले आणि त्यामध्ये तयार करून घेतलेलं आपण वाटण टाकणार आहोत. यामध्ये जिरा आणि मोहरीसुद्धा टाकायची नाही. आता आपण हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता मस्त असं साईडने तेल सुटलं आणि आपलं वाटणसुद्धा चांगलं परतलं गेले. त्यामध्ये एक मोठा चमचा मिरची पावडर. या मिरची पावडरमध्ये कोणत्याच प्रकारचे खडे मसाले नाहीत. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा धना हळद आणि हळद. आता हे सगळे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. अगदी साईडने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यामध्येच आता आपण मोड आलेले कडधान्य टाकून घेऊयात आणि हे कडधान्य ह्या वाटणासोबत 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे. 2 मिनटं मसाल्यांसोबतच कडधान्य आपण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. पाणीसुद्धा आपण इथे गरम करून घेतलेलंच टाकायचं आहे. आता आपल्याला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी टाकू शकता. त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचे. व्यवस्थित असं हे आपण मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्या फक्त आपण 2 शिट्ट्या करणार आहोत. 2 शिट्ट्यांमध्येच तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. चवीलासुद्धा ही भाजी खूप छान लागते. कोणत्याच प्रकारचे आपण इथे गरम मसाले वापरलेले नाहीत, कांदा लसूण आलं वापरलेलं नाही. इतकंच नाही, कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा आपण ह्यामध्ये टाकलेली नाही, तरीसुद्धा ही भाजी चवीला खूप मस्त होते. नवरात्रीमध्ये कांदा लसूण न टाकता आमच्याकडे ही भाजी आवर्जून केली जाते, म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.